छत्रपती संभाजीनगर येथील टीव्ही सेंटर परिसरामध्ये दहा महिला बचत गटांना शासकीय योजना मिळाव्यात म्हणून सरकारकडे आर्थिक मदतीसाठी मागणी केली आहे. एकीकडे प्रशासन सशक्त महिलाकरण, कौशल्य विकास आणि महिला उद्योजक बनवण्यासाठी कार्यक्षम असल्यानं शासन सांगतं, परंतु महिलांना याबाबत सरकारकडून पाहिजे तशी मदत होताना दिसत नाही. टीव्ही सेंटर परिसरामध्ये समर्थ महिला बचत गट, जिजाऊ महिला बचत गट, सावित्रीबाई महिला बचत गट, नारी शक्ती बचत गट, आदर्श महिला बचत गट, विठाई महिला बचत गट, धनलक्ष्मी महिला बचत गट, अबोली महिला बचत गट, रणरागिणी महिला बचत गट आणि शिवाई महिला बचत गट इत्यादी बचत गट महिला चालवताना परंतु शासनाची एकही योजना आतापर्यंत त्यांना मिळालेली नाही असे आशा कुंटे आणि विभावरी मोरे यांनी सांगितलं आहे. लाडक्या बहिणींना उद्योजक बनवण्यासाठी शासनानं आम्हाला बचत गटासाठी असलेल्या शासकीय योजना तसेच आर्थिक मदत मिळवायला हवी अशी विनंती त्यांनी यावेळी शासनाकडे केली आहे. टीव्ही सेंटर परिसरामध्ये जवळपास दहा बचत गट चालतात, परंतु महिला सक्षमीकरणासाठी घरगुती उद्योगांसाठी शासनानं आम्हाला शासकीय योजनांचा लाभ द्यावा तसेच आर्थिक मदत करावी अशी मागणी निकिता वायाळ, प्रिया पाटील, साधना भिसे, दीपाली आतर्डे, सीमा सोनवणे, विभावरी मोरे, आशा कुंटे आणि वैशाली गायकवाड यांनी केली आहे.
विजय मोरे या महिला एवढ्या एकत्र येऊन कष्ट करून महिला बचत गट तयार करतात आणि ज्यावेळी ते खाते खोलायला जातात त्यावेळी बँकवाले त्यांना रिस्पॉन्स देतच नाही. मग बँकेत जाऊन दोन दोन तास थांबा थोडं, मग दुसरं की त्यांचे ग्राहक झाले की थांबा थोडं, मग असे ते बँकेत त्यांना दोन दोन तीन तीन दिवस, पण आता आमचा वेळ संपला, मग तुम्ही घरी जा, परत दुसऱ्या दिवशी या, असे ते बँकवाले त्रास देतात. मग ते का देतात? शासनाने याची दखल घ्यावी बाबा. बँकेत आमच्या शिंदेसाहेबाला एकच मागणी आहे की शिंदेसाहेब तुम्ही आम्हाला पंधरा पंधराशे रुपये दिले, आम्हाला स्वावलंबी बनवलं, त्या पंधराशे रुपयामध्ये काही होईना, आम्ही छोटा मोठा आमचा पहिले जे आम्हाला साडेसात हजार एकत्र आले, ते एकत्र आल्यामुळे आमचा खूप फायदा झाला.
माझं नाव आशा पोपट कुंटे आहे. माझ्या गटाचं नाव समर्थ महिला बचत गट आहे. जे आज आम्ही एवढ्या महिला जमा झालो सर, ही अशी विनंती माझी शासनाला की आमच्या या महिला काहीतरी उद्योग करण्यासाठी आज इथं बसलेला आहोत. आमच्या लाडक्या भावाने आम्हाला जे दीडशे रुपये दे दीड हजार रुपये दिलेले, त्याच्यातून महिलांच्या चेहऱ्यावर जे हसू दिलेले आमच्या एकनाथ साहेबांनी, ते कधीच महिला विसरू शकणार नाहीत. पण आम्हाला शासनाला एवढीच विनंती आहे की आमचा आम्हाला उद्योग काहीतरी असं दिला पाहिजे शासनाने. आणि घराघरात जी महिला आज बसलेली, तिला लहान लहान मुलं आहेत, ती मुलं सोडून बाहेर जाऊ शकत नाही. तिच्या घरात बसून तिला अशा काही योजना द्या का ती घरात बसून ते उद्योग करू शकते, अशी आम्हाला शासनाला मागणी करायची आहे. आमच्या घर खूप गरीब परिस्थितीतल्या महिला आहेत, कोणी धुण्या भांड्याला जातो, कोणी दवाखान्यावर कामाला जातं. सर, आमच्या महिला पूर्ण काही ना काही उद्योग करत आहेत आणि करणारे तर त्याला शासनाची मदत पाहिजे.